लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता आणि संक्रांतीचं गिफ्ट 24 तासाच्या आत मिळणार आहे. 12 जिल्ह्यांची यादी जाहीर होणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आग्रही मागणी केलेली आहे. मग लगेच पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. आता 1500चा मेसेज येणार आहे आणि त्याचबरोबर काही महिलांना 10,500 जमा होणार आहे. त्याचबरोबर 12 जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojna यामधले 2 इन्स्टॉलमेंट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि त्याच्याचमुळे सर्वच जण जे आहे, सर्वच महिला ज्या आहेत त्या आणखी खुश झालेल्या आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा जेव्हा निर्णय घेण्यात आला तर त्याच्यानंतर आपल्याला जवळजवळ 10,500 रुपये हा महिना जर पकडला तर 10,500 रुपये महिलांच्या अकाउंटला जमा होणार आहेत. काही महिलांच्या अकाउंटला 4,500 रुपये जमा झालेले असतील, काहींच्या अकाउंटला 7,500 रुपये जमा झालेले असतील. असे वेगवेगळे पैसे जे आहेत ते जमा झालेले आहेत. म्हणजे साधारणतः काहींनी फॉर्म जे आहेत तर ते लेट भरल्यामुळे किंवा मग काही चुकींमुळे हे पैसे जे आहेत ते कमी जास्त जे आहे ते मिळालेले आहे. बघा, आता उद्या आणि परवा त्याचबरोबर त्याच्या दुसऱ्या दिवशी कोणते जिल्हे आहेत तर ही माहिती जी आहे मी तुम्हाला ती देणार आहे. महिलांना आता संक्रांतीचं विशेष गिफ्ट देखील मिळणार आहे. उपमुख्यमंत्री जेव्हा बोलले तर त्यांनी सांगितलं की अजितदादा यांनी सांगितलं की त्या महिलांसाठी आणखी एक संक्रांतीच्या 8 दिवस आधीचं तिप्पट लाभ महिलांना मिळणार आहे. त्या ठिकाणी बोनस मिळणार आहे. आणि लक्षपूर्वक ऐका, आता 1,500, त्यानंतर लगेच 3,000चा मेसेज आणि लगेच 10,500 रुपये जे आहेत ते जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. तुम्ही अर्जंट मेसेज चेक करून घ्या. पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही तर त्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही आहे किंवा सर्व पैसे कमी मिळाले आहेत त्यांनी देखील काय करायचं आहे याविषयी देखील एक नवीन GR प्राप्त झालेला आहे. जुलै ते डिसेंबरपर्यंत जवळपास तुम्हाला 7,500 रुपये येणं अपेक्षित होतं आणि जर त्यापैकी कमी पैसे आले असतील तर व्हिडिओ पाहत राहा. संक्रांतीचं गिफ्ट तुम्हाला डायरेक्ट आता 1,500, लगेच 3,000 आणि लगेच 10,500 जे आहेत तर ते मिळणार आहेत. तर बघा, बऱ्याच महिलांचं काय झालेलं आहे की ज्यांना डिसेंबरपर्यंतचे जे पैसे आहेत तर ते मिळालेले आहेत, परंतु त्यांना पुढचे जे म्हणजे डिसेंबरचा जो हप्ता आहे तो मिळालेला नाही. म्हणजे साधारणतः नोव्हेंबरपर्यंत जेव्हा दिवाळी बोनस मिळालेला होता तर त्याच वेळेपर्यंत बऱ्याच महिलांना पैसे मिळाले, त्याच्यानंतरचा डिसेंबरचा हप्ता जो आहे तो मिळालेला नाही. म्हणून बऱ्याच महिलांच्या मनामध्ये अशी शंका निर्माण झालेली आहे की आता आपल्याला पैसे मिळणार नाही, ladaki bahin yojna जी आहे ती आपल्यासाठी बंद झालेली आहे. तर बघा महिलांनो, अशी घाबरण्याची गरज नाही. काय झालेलं होतं की जेव्हा नोव्हेंबरचे पैसे जे आहे ते आपल्याला ऑक्टोबरमध्ये दिवाळीच्या अगोदरच मिळून गेले होते आणि त्याच्यानंतर डिसेंबरचा हप्ता आपल्याला येणार होता. आता डिसेंबरचा हप्ता जो आहे तो खूप लेट झाला होता, कारण निवडणुका वगैरे आणि अधिवेशन, हिवाळी अधिवेशन वगैरे चालू होतं. तर या सर्व कारणांमुळे आपला डिसेंबरचा हप्ता जो आहे तो थोडासा आपल्याला लेट भेटलेला आहे. पण आता जेव्हा याच्यामध्ये बऱ्याच महिला आहेत की ज्यांना पहिले हप्ते जे आहेत तर जुलैपासूनचे हप्ते जे आहेत तर नोव्हेंबरपर्यंतचे मिळाले होते, पण डिसेंबरचा हप्ता जो आहे तो मिळालेला नव्हता. तर अशा महिलांचं काय झालेलं आहे आणि त्यांनी काय करायचं आहे हे थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. अशा महिलांचं सध्या काय झालेलं आहे, बँकेत आपलं जे अकाउंट होतं तर अकाउंटला आधार लिंकिंग जे आपण केलेलं होतं तर ते ऑटोमॅटिकली लिंक केलेलं अकाउंट जे आहे तर ते इनॅक्टिव्ह झालेलं आहे. असं बऱ्याच महिलांच्या बाबतीत झालेलं आहे आणि बऱ्याच महिलांच्या कमेंटसुद्धा येतात की बँकेमध्ये जाऊन आम्ही पुन्हा ते चेक करून घेतलेलं आहे तेव्हा ते इनॅक्टिव्ह दाखवत होतं, पण या अगोदरचे 5 महिन्यांचे पैसे जे आहेत तर ते आम्हाला आलेले आहेत. अशा बऱ्याच महिला ज्या आहेत त्या सांगत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, बँकेमध्ये जायचं आहे. आपलं आधार लिंकिंग स्टेटस जे आहे ते नक्की ॲक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह आहे ते चेक करायचं आहे. कारण याच कारणामुळे तुम्हाला DBTने येणारे जे पैसे आहेत तर ते या महिन्याचे आलेले नाही आणि ते पुढे येणार नाही जोपर्यंत तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन हे DBT linking जे आहे ते करून घेत नाही तोपर्यंत. तर बघा आता मग काय झालेलं आहे, तुम्ही जर हे केलं तर बघा जानेवारीचा हप्ता साधारणतः आपल्याला आता भेटणारच आहे, कारण संक्रांत अगदी तोंडावर आलेली आहे आणि संक्रांतीच्या अगोदरच हा हप्ता जो आहे तो आपल्याला देण्यात येणार आहे. कारण बघा असं म्हटलं जात आहे की महिन्याच्या पहिल्याच तारखेला हे पैसे जे आहे ते सरकार आपल्याला देणार आहे, पण डिसेंबरचा हप्ता जो आहे त्याचे पैसे जे आहेत ते खूप लेट आले आणि अजूनही ही जी योजना आहे ladaki bahin yojana जी आहे तर ती व्यवस्थितरित्या अशी रेग्युलर सुरू झालेली नाही आहे. म्हणजे बऱ्याच महिलांचे फॉर्म बाकी आहे भरायचे, बऱ्याच महिलांनी भरलेले आहेत पण त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि त्याच्यामुळे हे पैसे जे आहेत ते आपले थोडेसे लेट होत आहे. तर बघा साधारणतः ही प्रक्रिया जी आहे तुम्ही आता लवकरात लवकर काय करायचं आहे, तुम्हाला जर पैसे आलेले नसतील तर तुम्ही बँकेत जायचं आहे, आपलं स्टेटस नक्की काय आहे, ॲक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह आहे ते चेक करायचं आहे. जर तुमचं इनॅक्टिव्ह असेल तर ॲक्टिव्ह करून घ्या आणि लगेचच तुम्हाला साधारणतः 3000 रुपये जे आहे, आता गव्हर्नमेंटने जर आपल्याला 1500-1500 रुपयाने पैसे देण्यास सुरुवात केली तर तुमच्या अकाउंटला 3000 रुपये आणि 2100 2100ने दिले तर तुमच्या अकाउंटमध्ये 4200 रुपये जे आहे ते लगेच जमा होणार आहे. तर त्याच्यामुळे आपण हे काम जे आहे ते सर्वात प्रथम करून घ्यायचं आहे. आता बघा 12 जिल्हे जे आहेत तर ते कोणते आहेत, कोणाला भेटणार आहे संक्रांत गिफ्ट. तर आता ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता जो आहे तो मिळालेला नाही तर अशा महिलांना साधारणतः 10,500 रुपये मिळू शकतात.
ज्या महिलांनी जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचा फॉर्म अप्रूव्ह होऊनसुद्धा एकही रुपया अकाउंटला जमा झालेला नाही आहे, तर त्या महिलांनी सर्वात पहिलं हे चेक करा की तुम्ही जे तुमचं बँकचं अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक केलेला आहे किंवा नाही. कारण तुम्ही जर फॉर्म भरून दिलेला आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्ह पण झालेला आहे, तर तुमच्या अकाउंटला पैसे जे आहेत ते यायलाच पाहिजेत. आणि त्याच्यामुळे काय करायचं आहे, बँकेमध्ये जायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मला बँकेचे सर्व मॅसेजेस वगैरे या नंबरवरती येतात, तर माझा मोबाईल जो आहे तो लिंक आहे. तर मोबाईल नंबर लिंक असणं ही एक वेगळी प्रोसेस आहे आणि आपलं आधार कार्ड जे आहे ते बँकेला लिंक असणं ही एक वेगळी प्रोसेस आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही सर्वात प्रथम काय करायचं आहे, ज्या महिलांना अजून एकही रुपया आलेला नाही तर त्या महिलांनी बँकेत जाऊन आपलं जे आधार लिंकिंग स्टेटस आहे ते ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 दिवसांमध्ये, अगदी काही तासांमध्ये सुद्धा हे ॲक्टिव्ह होतं आणि आपले वरून पैसे पाठवले की लगेच ते आपल्या खात्यामध्ये जमा होतात. तर अशा महिलांसाठी खऱ्या अर्थाने संक्रांत गिफ्ट ठरणार आहे. कारण बऱ्याच महिला ज्या आहेत तर बऱ्याच महिलांची अशी इच्छा होती की आपल्याला मिळालेले जे लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत तर ते आपल्या गरजांसाठीच घ्यायचे आहेत. आता बऱ्याचशा महिला ज्या आहेत आता त्यांचं काय झालेलं आहे की ज्यांना पहिल्यापासून पैसेच मिळालेले नाही, तर साधारणतः जर हा हप्ता पकडला तर 10,500 रुपये, तब्बल 10,500 रुपये त्या महिलेच्या अकाउंटला जमा होणार आहे. आणि मग त्या महिलेला जर या 10,500तून काहीतरी करायचं असेल, काही बिझनेस करायचा असेल, काही स्टार्टअप करायचा असेल स्वतःचा, तर त्याच्यासाठी बरेचसे पैसे जे आहेत ते उभे करू शकते ती. कारण 10,500 रुपये ही काही छोटी रक्कम नाही आहे. ही रक्कम जी आहे ती एखाद्या गरीब व्यक्तीसाठी खूप जास्त रक्कम आहे. आणि म्हणूनच ही ladaki bahin yojna जी आहे ती तळागाळातल्या बहिणींसाठी किंवा अगदीच गरीब असणाऱ्या बहिणींसाठी अगदी उत्तम अशी योजना आहे. आणि ह्या योजनेचा मुख्यमंत्री साहेब असं म्हटले की या योजनेपासून कोणीही वंचित राहणार नाही याचा ते शब्द देतात. म्हणजेच ही योजना जी आहे ती गोरगरीब व्यक्तींसाठी काढण्यात आलेली आहे, महिलांसाठी काढण्यात आलेली आहे. आणि ही जी योजना आहे ती त्यांच्यापुरतीच मर्यादित आहे. म्हणजे काही लोक जे आहेत त्यांनी खोटं बोलून, खोटे कागदपत्र दाखवून जे आहे ते फॉर्म जे आहे ते जमा करून दिलेले आहे. पण याचा छडा जो आहे तो एक ना एक दिवस लागणार आहे. परंतु ज्यांचं खरंच ज्यांना आवश्यकता आहे, ज्यांना गरज आहे, तर त्या महिलांसाठी ही जी योजना आहे ती अत्यंत उत्तम आहे. तर तुम्ही जर हे कामं करायची राहिलेली असतील बँकेतली तर नक्कीच तुम्ही हे कामं जे आहे ती करून यायचे आहे. म्हणजे तुमचा जानेवारीचा हप्ता जो आहे तो तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करायचा आहे. धन्यवाद.